म्हणते.
बाई, तुला कुठं बसायचं?
इथं.
तिथं नको, तू झोपती. नाही झोपत? हां, कुठं जायचं तुला?
इथं.
इथं कुठं जायचं तुला सांग.
गाडी जायचं.
तिकडं कशाला?
मग तिकडे जायचं.
हां. कशाला जायचं तिकडं?
म्हणजे येते.
म्हणजे येते?
हां.
कस काय म्हणजे येते?
येते होत.
हां. कोणाला, दादाला जायचं? बाळा, तुला कुठे जायचं रे?
मला पागाव मंचरला.
हा. मंचरला? बापू, काय आणायचं?
काय सांगू?
हा.
एक खिचडी, भजे.
खिचडी भजी आणायचं तू? हा, सांग खरं खरं, कशासाठी यायला सांग.
कशासाठी सांगू? खिचडी भजी आणायसाठी मंचरहून.
खिचडी भजी आणण्यासाठी. शाळेचा ड्रेस नाही आणायचा?
एक आणायचा.
एक आणायचा.
झेंड्याचा.
बाय, तुला काय आणायचं तुला? हं. काय बाई, जायचं? चला मग, चला.
सुपर.